चला, पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी तयारी करतोय आणि मुंबई स्पेशल काही प्रश्न मी या ठिकाणी बनवले आहेत, काही टेस्ट पेपर्स बनवले आहेत. तुम्हाला मुंबईचा पेपर द्यायचा असेल ना तर हे माहिती असलं पाहिजे. 25 प्रश्न बघूया या पेपरमध्ये, या सेशनमध्ये. मुंबईचे पूर्वीचे नाव काय होते? थोडक्यात मुंबईचं पूर्वीचं वर्णन काय होतं असं आपण म्हणूया. त्याला नाव म्हटल्यापेक्षा त्याला आधी आम्ही बॉम्बे म्हणायचो, तसंही उत्तर तुम्ही देऊ शकतात. आता आम्ही त्याला मराठमोळं नाव मुंबई म्हणतोय. हे कधी झालं हा एक विषय तुमच्यासाठी असतो, तोही पुढे आपण बघूया. कुलाबा बेट नाही, बंबई नाही, 7 बेटांचा समूह अशी त्याची एक ओळख आहे, ते विसरू नका. पण मुंबईचं जुनं नाव बॉम्बे होतं हे आपल्याला लक्षात ठेवता येईल. पुढे 7 बेटांचा समूह असं सुद्धा त्याला म्हटलं जायचं, म्हणजे इथे दोन्ही उत्तर येतात. मग 7 बेटं कोणती होते? कुलाबा, माहीम, माझगाव, परेल, वडाळा, गिरगाव. ओके, हे काही त्यामधले बेटं होते आणि या सगळ्यांना जोडून त्या ठिकाणी मुंबई तयार झाली आहे. ओके, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे, त्या ठिकाणची बेटं माहीत असली पाहिजे. ब्रिटिशांना मुंबई कोणाकडून मिळाली? तुम्ही जेव्हा मुंबई पोलीसचा पेपर देण्यासाठी जातात ना तेव्हा तुम्हाला हे माहीतच असलं पाहिजे. ते हुंडा घेतला होता का, कोणाकडून घेतला होता, काय होतं, आंदण स्वरूपात मिळालंय का, कोणाकडून मिळाली? मराठे, पोर्तुगीज, डच, फ्रेंच. बघा 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि पोर्तुगीजांकडून या ठिकाणी मुंबई मिळाली ब्रिटिशांना. पोर्तुगीजांनी ते थोडक्यात ते जिंकलेले होते ते बेट. कधी भेटले मग? 1661 मध्ये पोर्तुगीज राजकुमारी होती कॅथरीन ऑफ ब्रागांझा, हिला हुंड्यामध्ये म्हणून ती दिली आहे. मग तिचं लग्न कोणासोबत झालं होतं, तो राजकुमार कोण होता, तेही तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. मुंबई ब्रिटिशांकडे कोणत्या मार्गाने आली? सरळ युद्ध, हुंडा, करार, विक्री. उत्तर काय? हुंडा. म्हणजे हुंड्यामध्ये भेटलेली ही मुंबई आज किती मोठी झाली आहे ते लक्षात घ्या. आणि तुम्हाला हे सगळे पेपर्स पाहिजे असतील, पोलीस भरतीचे 2024 चे सगळे पेपर, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, GK चे सगळे बेसिक लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात आणि लाईव्ह स्वरूपात, तर ही अर्जुन बॅच तुम्हाला जॉईन करता येईल. 1 महिना, 2 महिना, 3 महिना, 4 महिना, 4 व्हॅलिडिटीज आहेत. तुम्ही त्या ठिकाणी बायवर क्लिक करून कोणत्या याच्यात घेऊ शकतात. अत्यंत कमी फीस आहे. ऑफ 100 नावाचा कुपन कोड तुम्हाला दिला आहे आपण, म्हणजे 100 रुपये आणखी तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंट भेटणार आहे. हा नंबर आहे, काही अडचण आली तर व्हॉट्सअप करता येईल. मुंबईत पहिली रेल्वे सेवा कधी सुरू झाली? आता तुमच्या पहिले लक्षात आलं पाहिजे की अरे सुरू झाली माहिती मला, पण कुठून कुठपर्यंत, पर त्याची तारीखही तुम्हाला माहीत असावी. पहिली रेल्वे सेवा मुंबईमध्ये, पहिली रेल्वे कुठून कुठे, ठाण्यापासून कुठपर्यंत धावते? 1853, 1848, 1860, 1871. कोण योगदान? डलहौसी, लॉर्ड डलहौसी. लक्षात ठेवा, डलहौसी. तुम्ही जेव्हा इतिहास वाचतात ना तेव्हा तुम्हाला डलहौसी वाचायला मिळतो. 1848 ते 54 या कालावधीमध्ये याने पोस्ट आणलं, याने रेल्वे आणली, याने सार्वजनिक बांधकामासंदर्भातले बरेचसे मुद्दे आणले. माहित असलं पाहिजे लॉर्ड डलहौसी.
आता पुढे, भारतातील पहिली रेल्वे कोणत्या मार्गावर धावली? चला, मी आता तुम्हाला सांगितलं ठाणे, एक क्ल्यू तर दिला मी तुम्हाला, मुंबई ठाणे, मुंबई पुणे, मुंबई कल्याण, मुंबई पनवेल. आणि त्या ठिकाणचे मग ते इंजिन होते, त्या इंजिनांना काय नाव होतं, त्यामध्ये नाना शंकर शेठ सारखी काही महत्वाची व्यक्ती त्या पहिल्या प्रवासात होते, तेही आम्हाला माहीत असावं. मुंबई ते ठाणे पहिला रेल्वे प्रवास, पहिली ट्रेन, तिला सिंध, साहेब आणि सुलतान ही इंजिनं जोडलेली होती. थोडक्यात साहेब, सिंध आणि सुलतान त्या इंजिनांची नावं होती, ती माहीत असली पाहिजे. 34 किलोमीटरचा हा सुरुवातीचा प्रवास या ठिकाणी होता. आता तेव्हा ते VT Victoria terminus नावाचं जे आता ज्याला CSMT म्हणतोय आपण, ते ठाणे अशी पहिली रेल्वे धावली होती. गेटवे ऑफ इंडिया कोणाच्या स्वागतासाठी बांधलं गेलं, कधी बांधलं गेलं, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. 1911 हे साल तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. राजा जॉर्ज पंचम, Wellington, Lord Curzon, Queen Mary, म्हणजे भारतामध्ये त्याचं स्वागत करायचं बाबा, मग ते जहाजातून उतरणार आणि त्याला येताना असं मस्त भव्यदिव्य असं गेट दिसलं पाहिजे, आम्ही कशा मोठ्या देशावर राज्य करतोय ते कळायला पाहिजे. तो जॉर्ज, राजा जॉर्ज पंचम होता. ओके, 1911ला तो त्या ठिकाणी येणार होता. बॉम्बे प्रेसिडेन्सीचं मुख्यालय कोणतं शहर होतं? आता प्रेसिडेन्सी म्हणजे काय? प्रांत. ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य केलं, सगळ्यात आधी कुठे? बंगाल प्रांतामध्ये सत्ता स्थापन केली, नंतर मग मद्रास प्रांत, बॉम्बे प्रांत ही महत्वाची प्रांत होते आणि मग सरळ मुंबई हे त्या ठिकाणचे त्याचं केंद्र असणार आहे. मुंबईतील कॉटन मिल उद्योगाची सुरुवात कधी होते बघा. कॉटन म्हणजे कापड गिरण्या ज्या आहेत ना, मुंबईचं हृदय म्हणून ओळखलं जायचं त्या कापड गिरण्या, पण त्यानंतर तो संप झाला, त्याच्यामध्ये त्यांचं सगळं अस्तित्व जवळपास गेलं, ते पुढचा इतिहास आहे. पण 1850चा सुमार, 1900 नंतर, स्वातंत्र्यानंतर 1947 मध्ये, आता बघा तुम्हाला माहिती आहे स्वातंत्र्यानंतर तर नाही, 47 मध्ये नाही, कधी कधी 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. तर 1850च्या सुमाराला हे सुरू झालं. म्हणजे जुनी इंडस्ट्री त्या ठिकाणी आहे. आजही तुम्ही बघितलं तर मुंबईमध्ये काही विशिष्ट ठिकाणी कापड फार स्वस्त मिळतात. म्हणजे मी जो आता शर्ट घातलाय ना, याची किंमत जर तुम्हाला सांगितली ना त्या ठिकाणी भेटलेली तर फार कमी आहे. आपल्याकडे हा शर्ट 1500-2000ला भेटेल, त्याच्या तिथे 1/5 मध्येच भेटतो तो. त्या विशिष्ट फॅक्टरीजमध्ये जर आपण गेलो तर स्वातंत्र्य चळवळीत तिथे फक्त मग ब्रँडचे नावं, ते स्टिकर लावायचे, झाला तो कॉटन किंगचा, झाला तो रेमंडचा, बस. स्वातंत्र्य चळवळीमध्ये मुंबईतील कोणता प्रसंग प्रसिद्ध आहे? काय मुंबईशी निगडीत काय चौपाटी आंदोलन म्हणणार त्याला तुम्ही, क्वाईट इन इंडिया मुवमेंट 1942, दांडी यात्रा, शेतकरी सत्याग्रह. मुंबईतून काय सुरू झालंय? महात्मा गांधीजी त्या ठिकाणी त्यामधले सूत्रधार होते आणि ती होती छोडो भारत चळवळ. ती मुंबईमधून त्या ठिकाणी तिचं महत्वाचं रणशिंग फुकल्या गेलं, करेंगे या मरेंगे मरेंगे असं त्या ठिकाणी. आणि मग ते मैदानही आम्हाला माहीत असलं पाहिजे, त्याचं नाव माहीत असावं. आझाद मैदान कशासाठी प्रसिद्ध आहे?
आपण बघतो डेली हे चर्चेतच असतं आझाद मैदान. क्रिकेट, आंदोलन आणि सभा, व्यापार, बाग कशासाठी? 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आझाद मैदान आंदोलनांसाठी प्रसिद्ध आहे आणि सभांसाठी प्रसिद्ध आहे. आताही कोणाला आंदोलन करायचं असेल, सरकारचं लक्ष वेधून घ्यायचं असेल तर रीतसर आझाद मैदान हे आंदोलनासाठी राखीव ठेवलेले आहे. का? कारण की लोक मंत्रालयाच्या समोर आंदोलन करायचे, तिथे मग मंत्र्यांना भीती वाटायची, बाबा घुसली मध्ये तर. मग त्यांनी ते थोडंसं बाजूला ठरवून दिलं एक ठिकाण, आझाद मैदानावर करा. मुंबई कोणत्या प्रकारच्या भू आकृतीवर वसलेली आहे? बघा, भू आकृती असा शब्द वापरला. पठार, किनारपट्टी, पर्वतीय खोरे. आता मुंबई म्हटलं की काय, पर्वत आहे का तिथे? नाही. खोरे आहेत का? पठार आहे का? दख्खनचं पठार इकडे, मराठवाडा वगैरे तो भाग. इथे आहे किनारपट्टी, किनाऱ्याला लगत आहे बीचेस, त्याच्या बाजूला तुम्ही जर बघितलं समुद्र आहे, किनारपट्टी आहे. मुंबई शहर किती बेटांवर वसलेलं आहे. पहिल्याच प्रश्नामध्ये मी याचं उत्तर तुम्हाला दिलंय, उत्तर तुम्ही देणार आहे 3, 5, 7, आणि ती बेटही तुम्हाला आता माहीत झाले. पुढे जातोय, मुंबईच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? बंगालचा उपसागर, अरबी सागर, हिंदी महासागर, अटलांटिक सागर. पश्चिमेला इथे मुंबई आहे आणि इकडे खाली कोणता आहे? इकडे कोणता आहे? बंगालचा महासागर आहे, इकडे खाली हिंदी महासागर आहे, इकडे आहे अरबी समुद्र, अरब सागर किंवा अरबी समुद्र असं आपण त्याला म्हणतोय. पुढे मुंबईचा प्रमुख नदी सदृश नाला कोणता आहे? खरं म्हणजे मुंबई त्या नदीच्या काठावर वसलेलं आहे असं म्हटलं जातं. आता त्याला नदी नाही म्हणता येत, आता नाला आहे. तुम्ही दर शनिवार रविवार जातो ना मुंबईला, तेव्हा मला तो दिसतो तो नाला, त्या नाल्यावरून जावं लागतं मला. ती खरं म्हणजे नदी म्हटल्या जायचं, आधी ती नदी होती, आता तो नाला झाला आहे. नाल्यापेक्षाही त्याचं स्वरूप जास्त बिकट आहे. ती म्हणजे मिठी नदी होती मुंबईशी निगडीत, ही मिठी नदी तुम्हाला लक्षात ठेवायची. आणि ही उल्हास नदी आहे ना, हिच्यावरही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो मुंबई पोलीसला. ही कोकणातली सर्वात लांब नदी आहे उल्हास, ओके, ते लक्षात ठेवा. आणि मग त्या खाड्या, त्यावरही प्रश्न येतात. मुंबईतील सर्वात उंच टेकडी कोणती? मुंबईच्या आजूबाजूला टेकड्या आहेत, मलबार हिल, जुहू, माहीम, गोराई टेकड्या. 15 नंबरचा प्रश्न आहे उंचावरती. आता एकदम दक्षिण मुंबईमध्ये गेलो ना आपण, त्या ठिकाणचा उंचीवरचा हा भाग आणि एकदम उच्च भ्रू, तिथे सगळे हाय प्रोफाईल लोक राहतात, तो म्हणजे मलबार हिल, त्याला नावातच हिल आहे. उंच अशी टेकडी मुंबईतली त्या ठिकाणी आहे. मुंबईच्या हवामानाचा प्रकार कोणता आहे? मुंबईला कशा पद्धतीचं हवामान? तुम्ही गेले मुंबईला, मुंबईला गेल्यावर काय होतं, जास्त ऊनही लागत नाही, जास्त थंडी वाजत नाही, असं म्हणजे गरम होतं आपल्यासारख्याला तिथे. काय घाम येतो म्हणजे काय आहे, उष्ण दमट आहे, कोरडा आहे, थंड आहे, थंडी वाजत नाही, पर्वतही नाही, एकदम कोरडंही नाही, उष्ण आणि दमटपणा त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. बाजूला समुद्र आहे, अरबी समुद्रामुळे त्या ठिकाणी ते सातत्याने पाण्याचं बाष्पीभवन होत असतं आणि ते बाष्प स्वरूपात या ठिकाणी आपल्याला त्याचा प्रभाव दिसतो. मुंबई जिल्हा कोणत्या विभागात येतो? बघा विभाग, महाराष्ट्राच्या प्रशासकीय विभागाबद्दल बोलतोय मी. महाराष्ट्रामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहे सांगा बरं मला, आणि तुम्ही कोणत्या विभागामध्ये फॉर्म भरणार आहात पोलीस भरतीचा? उत्तर द्यायचंय.
बघा, कोकण, पुणे, नाशिक, ठाणे. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आता मुंबई म्हटलं की कोकण. आता माझा प्रश्न हा आहे, कोकणामध्ये आणखी काय येतो? पालघर जिल्हा येतो, ठाणे येतो, मुंबई शहर येतो, मुंबई उपनगर येतो. ओके, हे दोन आहे हा वेगवेगळे. त्याच्यानंतर रत्नागिरी येतो, रायगड येतो आणि सिंधुदुर्ग येतो. कोकणाबद्दलही तुम्हाला माहिती असलं पाहिजे. कोकण विभाग, त्याच्यामधले ते जिल्हे माहीत असावे. मुंबईची लोकसंख्येची घनता कशी आहे? आता खरं म्हणजे कशी म्हटल्यापेक्षा किती आहे असा एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो. घनतेमध्ये मुंबई महाराष्ट्रात 1 नंबर आहे. त्यामध्ये बृहन्मुंबई 1 नंबर, मुंबई शहर 1 नंबर आणि मुंबई उपनगर 2 नंबर असं ते घनतेमध्ये आहे. मग काय झालं, अत्यंत जास्त म्हणणार, कमी म्हणणार, मध्यम म्हणणार, ग्रामीण म्हणणार, तर अत्यंत जास्त जवळपास 20,000च्या आसपास एवढी घनता मुंबईची आहे. एक जनरल म्हणतोय मी आता, ती वाढली असेल किंवा थोडी कमी झाली असेल नवीन जनगणनेमध्ये, ते आणखी क्लिअर होईल, पण खूप जास्त. पुढे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? मुंबईमध्ये. बोरिवली, दादर, मुलुंड, सांताक्रूज गेले कधी? मी गेलोय बाबा. तिथे सायकलिंगला वगैरे मस्त आहे. तिकडे बाजूला कान्हेरी गुहा सुद्धा त्या ठिकाणी आहे. तुम्हाला कधी वेळ भेटला तर तिथे जा, बघा, चांगले मस्त आहे, फिरण्यासारखं आहे. बोरिवली या ठिकाणी ते आहे. जेव्हा तुम्ही पेपरला यायला जाल ना, जर वेळ असला तर पेपर झाल्यानंतर. आता हे जे आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, याचं मुंबईचं फुफ्फुस म्हणून याला ओळखलं जातं आणि हे बिबट्यांसाठी प्रसिद्ध आहे, ते लक्षात घ्या. आणि मुंबईमध्ये तुम्हाला मी बोललो होतो घनता जवळपास 20,000 एवढी आणि भारतामध्ये सर्वाधिक घनता असलेलं एक शहर म्हणून आम्ही मुंबईकडे बघतो. पुढे जुहू बीच हे कोणत्या उपनगरामध्ये आहे? जुहू म्हटलं की काय आहे तुम्हाला अंधेरी, वांद्रे, घाटकोपर, माहीम कशाच्या जवळ आहे. 20 नंबरचा प्रश्न तुम्हाला आहे. जुहू चौपाटी आपण त्याला म्हणतोय, अंधेरी, आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला विविध सेलिब्रिटींचे बंगले वगैरे तिकडे दिसतात. हा, तुम्ही मग तिथे फोटोही काढतात. यस, पुढे जातोय मी. मुंबईला भारताची कोणती राजधानी म्हटलं जातं? आर्थिक, औद्योगिक, सांस्कृतिक, IT. भारताची IT राजधानी कोणती माहिती आहे तुम्हाला? बेंगळुरूला भारताची IT राजधानी म्हटले जातं. भारताची आर्थिक राजधानी मुंबई. मग मुंबईमध्ये असं काय काय आहे? आरबीआयचं मुख्यालय मुंबईमध्ये आहे हे माहिती आहे तुम्हाला? हे महत्वाचं आहे एकदम. आरबीआयचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. BSE, Bombay Stock Exchange, National Stock Exchange, RBI, मोठे उद्योग, त्यांचा वाटा या ठिकाणी त्यांचं हे आहे, मुख्यालय आहेत. आणि GDP, भारताच्या GDP मध्ये सर्वात जास्त वाटा जर असेल तर तो मुंबईचा आहे. BSE म्हणजे काय? आतावरती मी तुम्हाला BSE म्हटलो, त्याला तुम्ही सोप्या भाषेमध्ये आपण शेअर मार्केट म्हणतो. शेअर मार्केटची इमारत आम्हाला बघायची आहे, शेअर बाजाराची. Bombay Stock Exchange, social south, सरळ स्टॉक मार्केट संदर्भातलं हे आहे. थोडंसं जपूनच बघायचं जरा याच्याकडे. हा, आशियातली सर्वात जुनी शेअर बाजार संस्था जी 1875 ला स्थापन झाली, थोडंसं अतिरिक्त.
आणि मग सेन्सेक्स, BSEचा जो हे असतो ना, त्याचा जो चार्ट असतो त्याला सेन्सेक्स असं म्हणतो, निर्देशांकाला. आता जो NSEचा चार्ट असतो, निर्देशांक असतो, त्याला काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? त्याला निफ्टी असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? निफ्टी असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा. मुंबईतलं प्रमुख बंदर कोणतं? बघा, प्रमुख बंदर विचारलंय. न्हावाशेवा, मुंबई, डहाणू, वाशी. आता मुंबई 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, मुंबईतलं प्रमुख बंदर. आता न्हावाशेवाला आम्ही JNPT म्हणतो, ते मुंबईच्या थोडंसं बाजूला आहे, मुंबईशीच लागून आहे पण बाजूला आहे. वाशी थोडं बाजूला आहे, डहाणू बाजूला आहे. इथे मुंबई बंदरच म्हणावं लागेल आपला. ओके, न्हावाशेवा बंदराचं दुसरं नाव काय? मी तुम्हाला आत्ता सांगितलं, ते फार महत्वाचं आहे, व्यापारी दृष्ट्या फार महत्वाचं आहे न्हावाशेवा हे बंदर. तुम्हाला असं विचारलं तर भारताच्या कोणत्या पूर्व की पश्चिम किनारपट्टीवर आहे, मग तेव्हा उत्तर तुमचं येतं मुंबईत. तुम्हाला हे माहित असेल तर JNPT, Jawaharlal Nehru port trust असा त्याला शब्द आहे. जवाहरलाल नेहरूंचं नाव त्याला दिलंय. मुंबईतील सर्वाधिक रोजगार कोणत्या क्षेत्रात आहे? बघा, सर्वाधिक रोजगार म्हटले तुम्हाला, सेवा, शेती, मत्स्य, खाणकाम, वेगवेगळे क्षेत्र, प्राथमिक, द्वितीय, तृतीय, चतुर्थक असे व्यवसाय असतात. त्यामध्ये मग बँकिंग असेल, वाहतूक असेल, अशा ज्या असतात गोष्टी त्या सेवामध्ये येतात आणि ते मुंबईमध्ये सगळ्यात जास्त आहे. ओके, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. याच्या पुढचे सगळे लेक्चर तुम्हाला बघायचे असतील तर आपलं rohidas chondhe patil GST inspector हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी लाईव्ह सेशन सुद्धा घेतो आहे, अनेक सारे प्रत्येक जिल्ह्याचे मी लेक्चर या ठिकाणी टाकणार आहे, तुम्ही ते फॉलो करत राहा, बघत राहा, फायदा होईल. आणि अर्जुन बॅच जी नव्याने सुरू केली आहे ती जॉईन करून घ्या. काही अडचण असेल व्हॉट्सअप नंबर आहे, त्या ठिकाणी मेसेज करा. थांबूया, धन्यवाद.